नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आजपासून पुढील 2 दिवस म्हणजे 9 ते 11 सप्टेंबरपर्यंत पाऊस राहणार आणि नंतर पावसाची उघडीप राहणार. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. हवामान विभागाने आज राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला तर काही भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस, मध्यम पाऊस राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने आज दिलेल्या अंदाजानुसार चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता वर्तवलेली आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील आणि उद्या बुधवारीही राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. हे पावसाळी वातावरण फक्त 2 दिवस राहील आणि 11 सप्टेंबरपासून राज्यात पावसाची उघडीप राहील असा इशारा आज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.